आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक 7498668268. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क 7498668268. Dnyanda tours and travels, Harsul, taluka Trimbakeshwar, जिल्हा नाशिक.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली बळकट पक्ष करण्यासाठी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या मान्यतेने बशीर अमीन शेख यांची OBC विभागाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News मराठीचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन वाजवा आणि रहा अपडेट. तसेच सर्वत्र नूर अहमद बागवान मित्रमंडळांतर्फे आणि MB मित्र मंडळ परिवारातर्फे आणि मुबीन बागवान मित्रमंडळ परिवारातर्फे यांचे विविध प्रकारे स्वागत करून त्यांना शुभेच्छा देण्यात आला.